नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत माझं रात्रीचं किचन क्लिनिंग रुटीन शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे. छोटासा मिनी व्लॉग मी शेअर करते तुमच्यासोबत. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मी गॅसवर दूध गरम करायला ठेवलेलं होतं आणि या ठिकाणी कढईमध्ये थोडंसं दुपारचं जे मी पुऱ्या वगैरे तळलेल्या होत्या तेलात, ते तळणीचं तेल हे मला ऑइल डिस्पेन्सरमध्ये काढायचं होतं. तर आता हे तेल मी एकदाच यूज केलेलं आहे, त्यामुळे परत मी आता ते स्वयंपाकासाठी रियूज करणार आहे. त्यामुळे मी बॉटलमध्ये आता ते काढून घेते. आणि भरपूर दिवसापासून ट्राय करत होती तुमच्यासोबत मी रात्रीचं किचन क्लिनिंग रुटीनचा व्हिडिओ शेअर करायचा, पण वेळच मिळत नव्हता आणि थंडी देखील एवढी भरपूर आहे ना आमच्याकडे, तर कोणत्याच कामाची आता इच्छाच होत नाही आहे. मग कॅमेरा वगैरे सेट करायची, ते परत शूट करायची. म्हटलं चला जाऊ दे, आज फायनली करूनच घेते. तर आता या ठिकाणी ऑइल डिस्पेन्सर देखील मी बास्केटमध्ये ठेवून दिलेलं आहे आणि दूध देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे आता. तर आता दूध देखील मी आता थंड होऊ देते थोडंसं आणि लगेच दुसरीकडे आता स्वयंपाकाची जी भांडी होती तर ती देखील मी आता चांगली घासून घेणार आहे. तर पाणी एवढं थंड येत होतं ना आणि भरपूरच जास्त थंडी आहे आमच्याकडे. भरपूर ठिकाणी, काही ठिकाणी कमी आहे तर काही ठिकाणी जास्त आहे थंडी. तर कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की तुमच्याकडे देखील जास्तीची थंडी आहे की कमी आहे. आणि थंडीमुळे कंटाळा करून पण नाही चालणार ना, आणि सकाळी डबलचा पसारा हा दिसत असतो. मग जर आपण भांडी वगैरे रात्रीची तशीच पडू दिली तर मग सकाळी आपल्याला किचनमध्ये देखील फ्रेश वाटत नसतं. त्यामुळे मला किती जरी उशीर झाला तरी मी रात्रीचं किचन क्लिनिंग करूनच झोपत असते. भांडी वगैरे मग माझं नेहमीचं असतं की भांडी तरी मी पूर्ण घासून वगैरे क्लीन करूनच ठेवत असते. तर खरंच आपण रात्रीची जर ही पूर्णपणे डीप क्लिनिंग करून जर खरंच झोपलो ना तर रिअली आपल्याला सकाळी खरंच खूप फ्रेश वाटत असतं. आणि खरंच मला हा माझ्या स्वतःचा पर्सनली मी अनुभव सांगते. कधी कधी जर एखाद्या दिवशी रात्रीची भांडी वगैरे ही सिंकमध्ये राहिली आणि सकाळी त्यांना बघून म्हणजे ते किचनमध्ये आल्यानंतरच आपल्याला नकोसं वाटतं की असं वाटतं की खूपच जास्त काम आहे आणि एकदम प्रेशर आलेल्यासारखं होतं, कारण की डबलचं काम हे आपलं सकाळचं वाढत असतं. तर आता मला किचन ओटा क्लीन करायचा होता, त्यामुळे दूध देखील मी आता डायनिंग टेबलवर ठेवून दिलेलं आहे. तर मी दूध थंड होण्यासाठी ही अशा प्रकारची चाळणीही दुधावर ठेवत असते, जेणेकरून दुधालाही सायही खूप छान येते. तर आता दूध मी ठेवून दिलेले आहे डायनिंग टेबलवर. चला तर मग आता मी किचन ओटा देखील पूर्णपणे क्लीन करून घेते.
तर या ठिकाणी जे लिक्विड मी यूज करते किचन ओटा साफ करण्यासाठी, तर त्यामध्ये मी विनेगरचा वापर केलेला आहे. 2 ते 3 टेबलस्पून मी एवढं विनेगर ॲड केलेलं आहे. विनेगरमुळे खरंच आपला किचन ओटा हा खूपच छान असा क्लीन होत असतो आणि जे तेलाचे डाग असतात ते लवकर निघत असतात आणि कॉक्रोचचं प्रमाण देखील भरपूर प्रमाणात हे कमी होत असतं. नक्की एकदा ट्राय करून बघा. तर मी नक्की तुमच्यासोबत हे लिक्विड सोल्युशन मी कशा पद्धतीने तयार केलेले हा व्हिडिओ लवकरच शेअर करणार आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मी पूर्ण काउंटर टॉप हा क्लीन करून घेतलेला आहे. आता गॅसची शेगडी देखील आपली चांगली स्वच्छ क्लीन झालेली आहे. तर आता या ठिकाणी किचन ओटा देखील मी पूर्णपणे चांगला क्लीन करून घेतलेला आहे आणि आता बेसिन देखील मी स्वच्छ घासून घेणार आहे. तर आता सर्दी आणि खोकल्यामुळे थंडीचा खूपच जास्त आवाज, घसा हा माझा खराब झालेला आहे, त्यामुळे प्लीज आवाजाकडे थोडं दुर्लक्ष करा. आणि आता या ठिकाणी मी पूर्ण सिंक हे देखील चांगलं स्वच्छ असं घासून घेते आणि डब्यामध्ये जे एक्स्ट्राचं साबणाचं पाणी होतं ते टाकून मी आता हे जे स्पंज आहेत ते देखील भांडी घासायचे, ते स्क्रब किंवा स्पंज ते चांगले स्वच्छ घासून धुवून ठेवून देणार आहे. तर आता सिंक देखील मी आता चांगलं स्वच्छ घासून घेते आणि या ठिकाणी ऑरोचा किंवा फिल्टरचा जो पाईप होता तो देखील मी स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण रोजच्या रोज जर त्याला आपण चांगलं क्लीन नाही केला तर मग तो परत त्याच्यावर असा थर जमा झालेल्यासारखं होऊन जातं, कारण आपण त्या ठिकाणी सिंकमध्ये रोजची भांडी घासत असतो, खरकटं वगैरे उडत हे असतं, साबणाचे डाग वगैरे असतात त्याच्यावर, त्यामुळे मी स्वच्छ हा रोज पाईप स्वच्छ धुवून त्याला सेट करून देत असते व्यवस्थित. आता सगळीकडे मी चांगलं पाणी टाकून स्वच्छ धुवून घेणार आहे. चला तर मग आता या ठिकाणी सिंक देखील माझं पूर्ण क्लीन झालेलं आहे आणि त्याच्यातले काही एक्स्ट्राची जी जाडीमध्ये घाण होती ती देखील मी आता डस्टबिनमध्ये टाकून दिलेली आहे आणि ही जी जाडी आहे ती देखील मी आता स्वच्छ घासून घेणार आहे, कारण तीही भरपूर आपण दिवसभर जी भांडी वगैरे घासलेली असतात किंवा खरकटं असतं त्यामुळे खूप खराब झालेली असते, ती देखील मी आता स्वच्छ घासून ठेवून दिलेली आहे.
तर आता या ठिकाणी मी सगळं आवरल्या गेल्यानंतर सिंकमध्ये मी थोडे लिक्विडचे स्प्रे मारत असते. त्याच्यामध्ये विनेगर असल्यामुळे सिंकमध्ये देखील कॉक्रोच येत नसतात. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की सगळं माझं किचन क्लिनिंग झालेलं आहे आणि आजचा हा छोटासा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा कसा वाटला आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि लाईक करायला विसरू नका. तर भरपूर ताईंचे मला खूप छान छान कमेंट्स येतात. खरंच त्यांचे कमेंट्स वाचून हे खूप मोटिवेट होत असते मी. तर असेच छान छान कमेंट्स करत राहा आणि तुम्हाला माझ्या आजचं किचन क्लिनिंग नाईटचं रात्रीचं किचन क्लिनिंग खरंच कसं वाटलं मला नक्की सांगा. चला तर मग आता शुभरात्री.